महिन्याच्या महिन्याला आपल्याला पगार मिळतो, पण सेव्हिंग अकाउंट हे नेहमी मंथ एंडला रिकामच होऊन जातं, कारण की सर्वसामान्य लोक हे स्पेंड फर्स्ट आणि सेव्ह लेटर या कन्सेप्टवरती जातात, कारण की जबाबदारीच एवढ्या आहे. पण तुम्ही जर का अभ्यास केला तर जगभरातले इन्व्हेस्टर हेच म्हणतात की Pay Yourself First, म्हणजे तुम्हाला जेव्हा पगार मिळतो, तुमचे इन्कम जेव्हा येतात, त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणे हे पहिले शिकणं गरजेचं आहे. पण हे जनरली लोक करत नाहीत, कारण की त्यांना हे माहीत नसतं की त्यांच्या मेहनतीचे हजार दोन हजार रुपये सुद्धा गुंतवता येतात. आणि हीच एक अशी डिसिप्लिन आहे जी तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम देऊ शकते, हवे तेवढे पैसे कमवता येतात. पण तुम्ही सेव्हिंगवरतीच थांबलात तर ते कधीच पुरेसं असणार नाही. आणि हेच पैसे तुम्ही प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास करून किंवा इतर इन्व्हेस्टमेंटचा अभ्यास करून गुंतवलात तर खूप चांगले Returns मिळू शकतात. आणि याचाच Step-by-step मार्गदर्शन आम्ही आमच्या फ्री सेमिनारमध्ये शिकवतो, जेणेकरून तुम्ही ह्या गोष्टी शिकून तुम्ही आणि तुमच्या फॅमिलीतले ॲक्च्युअलमध्ये पैसे कमवू शकाल. आणि तुम्ही जर काही इंटरेस्टेड असाल तर हा सेमिनार झूमवरती अटेंड करा, खाली दिलेल्या लिंकला क्लिक करून, आणि तिथे मी तुम्हाला शिकवेन की खरंच हे शक्य आहे की नाही.